आज ही मी रव्यापासून बनणारी मिठाई बनवली आहे. खूपच सॉफ्ट आणि रसरशीत ही मिठाई तयार होते आणि ही फक्त रव्यापासून तयार होते आणि ही मिठाई बनवायला काही जास्त सामानही लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी एका कढईमध्ये एक कप साखर घेतली आहे आणि जेवढी साखर घेतली आहे त्याच कपाच्या मापाने मी एक कप पाणी टाकलं आहे. त्यानंतर थोडंसं केसर टाकलं आहे आणि हे साखर मिक्स करून आता या पद्धतीने इथं पाक तयार करून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला जास्त घट्ट तयार करायचा नाहीये, फक्त साखर वितळेल एवढाच पाक तयार करून घ्या. साखर वितळून झाली की गॅसची फ्लेम ही बंद करा. त्यानंतर इथं मी एका पॅनमध्ये अर्धा कप रवा घेतला आहे. रवा हा एकदम बारीक रवा येतो ना, तो घ्यायचा आहे. तर इथं मी बारीक रवा घेतला आहे आणि त्या पॅनमध्ये मी रव्यासोबत एक टेबलस्पून साजूक तूप टाकलं आहे आणि हे मिक्स करत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला जास्त भाजायचा नाहीये, म्हणजे जेणेकरून रव्याचा कलर वगैरे बदलेल इतपत भाजायचा नाहीये, फक्त रव्याचा कचवटपणा निघेल एवढंच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये मी एक कप दूध टाकलं आहे. म्हणजे अर्धा कप रवा घेतला असेल तर एक कप दूध सफिशियंट होतं. दूध टाकल्यानंतर याला बघा या पद्धतीने स्पॅटुलाने दाबून दाबून याच्या गाठा मोडून घ्यायच्या आहे. दूध टाकल्यानंतर या रव्यामध्ये गाठा तयार होतात, पण जसं जसं रवा आपला शिजत जातो तसं तसं याच्या गाठाही मोडत जातात. तसं तसं आपण या स्पॅटुल्याने याच्या गाठा मोडून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं असं छान असं आपला रव्याचं सॉफ्ट डव तयार झालेला आहे. बघा याला जास्त आपल्याला शिजवायचं नाहीये दूध टाकल्यानंतर, नाहीतर हे एकदम आपलं पीठ असं कडक होईल. याला बस थोडंसं ओलसरपणा राहील असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण एका ताटात काढून घ्या आणि थोडंसं थंड होऊ द्या. जास्त थंड नाही होऊ द्यायचंय, अगदी थोडंसं आपल्या हाताला लागेल एवढं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन टेबलस्पून मिल्क पावडर टाकला आहे आणि थोडंसं केसर टाकलं आहे. केसर आणि मिल्क पावडर टाकून झाल्यानंतर हे पीठ या पद्धतीने हाताने चांगलं असं मळून घ्या आणि याला मळून असं चांगलं सॉफ्ट असं डव तयार करून घ्या. तर बघा कमीत कमी मी याला पाच पाच ते सात मिनिटं असं मिक्स केलं आहे. तर तुम्ही बघू शकतात आता छान असं मऊ इथं पीठ तयार झालं आहे. केसर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर बघा हा हे पीठ तयार झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. याला तुम्ही gulab jamun सारखे गोल आकारही देऊ शकतात. मी याला थोडा पेढ्याचा आकार दिलेला आहे. बघा या पद्धतीने साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा, छोटी ठेवा, मोठी ठेवा. मी ही साईज बघा या पद्धतीने करून घेतली आहे आणि याच पद्धतीने मी सगळे पेढ्याच्या मापाचे इथं तयार करून घेतले आहेत.
तर बघा या पद्धतीने इथं सगळं तयार झालं आहे. आता इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम जास्त नाही करायचं आहे, थोडंच म्हणजे हलकंसं आपण gulab jamun ला जेवढं गरम करतो ना तेवढं, त्याच्यापेक्षा थोडं जास्त तेल हे गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथं मी एक छोटासा पेढा टाकून बघितला आहे की तेल व्यवस्थित गरम आहे का. त्यानंतर इथं मी बाकीचे आता सर्व यामध्ये टाकून देत आहे. आणि हे तळत असताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच हे आपल्याला तळायचे. जर हाय फ्लेमवरती हे जर तळले ना तर हे मध्ये थोडं कच्चे राहून जातात आणि पीठ पीठ लागतं, त्यामुळे याला लो फ्लेमवरतीच होऊ द्यायचं आहे. आणि छान असं लालसर म्हणजे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तळून झाल्यानंतर बनवलेल्या पाकात हे सर्व टाकून घ्या. सगळं टाकून झाल्यानंतर कमीत कमी अर्धा ते एक तास याला पाकामध्ये मुरू द्या. नंतर तुम्ही एक तासानंतर बघणार तर खूप छान अशी Soft & Sweet आपली मिठाई तयार झाली आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.